नमस्कार मैत्रिणींनो, आज मी कमळ आसन बनवणार आहे. तर मी सॅटनचा 1 मीटर फॅब्रिक आणलेला आहे. त्यानंतर हा बघा कॅनव्हास घेतला आहे मी डबल फोल्ड. याची मी रुंदी 2 इंच घेतली आणि लांबी मी 4 इंच घेतलेली आहे. आणि असा मी पान आकार देऊन घेणार आहे कॅनव्हासवरती. पान कसे काढायचे हे मी सांगते तुम्हाला. हे असा आकार घ्यायचा, याने पान व्यवस्थित छान तयार होते. हे बघा मी कॅनव्हासवरती पान कट केले. मी संपूर्ण कमळ आसन कसं स्टिच करायचं मी तुम्हाला सांगते. हे बघा असेच मी 8-10 पानं तयार करून घेतले. त्यानंतर यावरती मी प्लेटच्या साहाय्याने एक गोल आकार सॅटन फॅब्रिकवरती कट करून घेतलेला आहे. आपल्याला एक गोल पण पाहिजे आहे, त्यासाठी आपल्याला डबल फोल्ड असे 4 गोल पाहिजे आहेत. त्यामुळे मी परत एक गोल आकार कट करून घेतले. कॅनव्हास पण कट करून घेते. त्यानंतर कमळासनच्या खाली लावण्यासाठी मी 8.5 8.5 इंचाची असा खाली लावण्यासाठी एक पैठणीचा कपडा आहे तो यूज करते. नवीनच आहे हा, तो मी कट करून घेतलेला आहे. तर याचा पण मी कॅनव्हास साठी पण माप काढून घेतलेला आहे. त्यानंतर हे सर्व पान आपण सॅटनच्या फॅब्रिकवरती ठेवूया. फॅब्रिकवर ठेवून सर्व असे आपण पान आकार काढून घेणार आहोत. म्हणजे एका कॅनव्हासवरती डबल असेच 16 आपण पानं काढून घेणार आहोत. तर 8 पाकळ्या मी तयार करणार आहे, त्यामुळे डबल फोल्ड लागते आपल्याला दोन्ही साईडने. त्यामुळे मी 16 पान कट करणार आहे. हे बघा असे मी सर्व पानं कट करून घेतले. हे बघू शकता तुम्ही, ही सर्व आपली कटिंग झालेली आहे. तर चला मग आता स्टिचिंग बघूया. तर सर्वात आधी हे पान जे आपण गोलाकार कट केले होते आणि चौकोनी आकार जे आपण खाली लावण्यासाठी घेतला होता मी तुम्हाला सांगते. आणि ही 2 प्रकारची लेस आहे जी मी कमळासनला वापरणार आहे. कमळासन आपण हे कशासाठीही स्टिच ठेवू शकतो, समईच्या खाली, गणपतीसाठी. आता लेटेस्ट गौरी गणपती येत आहेत. तर सर्वात आधी मी सॅटन पान एक पान घेतलं, ते सरळ ठेवलं, त्यावरती दुसरं पान उलटं ठेवलं. म्हणजे आतून ज्या 2 बाजू आहेत त्या सरळ आलेल्या आहेत आणि खालून वरून उलट्या बाजू आहेत आणि उलट्या बाजूलाच मी हा कॅनव्हास ठेवला. आणि अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, मी कॅनव्हास स्टिच करून घेतलं. त्यानंतर जे एक्स्ट्राचे दोरे होते ते मी असे कट टाकला आणि आपण आता पलटी करून घेणार आहोत. पलटी करताना कॅनव्हासच्या बाजूनी नाही तर मधून जे सेंटर आहे तिथून पलटी करायचं.
कॅनव्हास आणि एक फॅब्रिक म्हणजे एक पानाचा आकार एका बाजूला आले पाहिजेत आणि एक पान एका बाजूला असं कट करायचं. त्यानंतर आपण इथं छोटीशी कळी पाडल्यासारखं करून एक प्लेट देऊन अशी इथं स्टिच करून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे मी सर्व पान तयार करून घेते. बघू शकता तुम्ही, हे बघा अशा प्रकारे मी सर्व पान तयार करून घेतले. 8 पाकळ्या मी तयार केल्या आहेत. त्यानंतर हे गोल जी स्ट्रीप होती आपण यामध्ये जरी कॅनव्हास नाही टाकला तरी चालतं आपल्या आवडीप्रमाणे, पण छान दिसण्यासाठी कडक राहण्यासाठी मी कॅनव्हास वापरते. पानाला तर कॅनव्हास कंपल्सरी वापरायचा, कारण त्याशिवाय पान व्यवस्थित दिसत नाही कळी पाडण्यासाठी. तर हे बघा सर्व गोल मी स्टिच करून याला छोटे छोटे टक्स देऊन हे पलटी करून घेतलं. आणि याला जे पलटी करण्याची जागा सोडली होती तिथे मी थोडं स्टिच करून घेतलं, कारण आपल्याला त्यावरती लेस लावायची आहे, त्यामुळे ते दिसून नाही येणार. अशा प्रकारे मी इथे स्टिच करून घेतलं, बघू शकता तुम्ही. यानंतर जो आपण चौकोनी पैठणीचा मी कपडा घेतला होता त्यासाठी पण मी कॅनव्हास वापरते. तर ते पण आपण बरोबर आतल्या दोन्ही बाजू बरोबर ठेवायचं आणि खालून वरून उलटं ठेवून 8.5 8.5 इंचाचं कट करून घेतलं. जरा थोडंसं वाकडं झालं होतं ते सरळ करून घेतलं आणि सर्व बाजूनी मी टीप टाकून घेतल्या. आणि हे पलटी करून घेतलं, त्यामुळे कॅनव्हासचं फॅब्रिक आतमध्ये गेलं. आणि हा चौकोन तयार करून जिथून पलटी केले तिथं राहिलेली टीप टाकून आपण हे पण जॉईंट करून घेतलं. आत घातले मी ते जे बाहेर आलेले होते ते. यानंतर आपण यावरती गोल आकाराने मार्किंग करून घेणार आहोत, यामुळे आपल्याला पान लावण्यासाठी सोपं जातं. हे बघा मी सर्व गोल व्यवस्थित करून घेतला आणि याला आपण आता लेस लावूया. तर मी ह्याला लेस लावून घेते आतल्या खालच्या चौकोनला सर्व बाजूंनी लेस लावून घ्यायची. लेस लावल्यामुळे अजूनच छान दिसते.
हे बघा कसं वाटलं आहे हे कमेंट करून नक्की सांगा मला. अशा प्रकारे हे तयार झालं. यावरती आपण आता ह्या पाकळ्या ठेवून घेऊया. तर मी सर्वात आधी चार बाजूंनी चार पाकळ्या ठेवून घेतल्या आणि व्यवस्थित ठेवून पाहिलं की व्यवस्थित आलंय का, आणि त्यानंतर हे सर्व बाजू मी स्टिच करून घेतल्या. हे बघू शकता तुम्ही, सर्व बाजू मी स्टिच करून घेतल्या. त्यानंतर आपण आत पान लावून घेऊया. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं कमळ आसन गौरी गणपती येत आहे त्यासाठी शिवू शकता. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. हे बघा सर्व मी पानं लावून घेतले. इथे पण जर जास्त होत असेल पहिले चार लावल्याच्या नंतर तर तिथे पण थोड्या छोट्या छोट्या चून टाकायच्या आणि त्यावरती हा आपण गोल ठेवून हे सर्व बाजूंनी स्टिच करून घेतलेला आहे. हे बघा, आणि यावरती परत आपण लेस लावणार आहेत ह्याच पानावरती, जी आपण कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची काढली होती. तर मी ही लेस लावून घेतली, पूर्ण लेस लावून झाली. तर त्यानंतर आपण जी फ्रॉकला खाली नेटची स्ट्रीप वापरतो बघा फ्रॉकला खालच्या बाजूला, तर ती स्ट्रीप मी इथे यूज करणार आहे, कारण त्यामुळे आपल्या पाकळ्या अशा वरती दिसतील. आणि ती मी माप काढून घेते अशा प्रकारे, आणि जेवढी पाहिजे आपल्याला तेवढी मी कट करून घेतली आणि त्याला स्टिच करून घेतलं, फोल्ड करून हे एकावर एक ठेवून अशा प्रकारे मी स्टिच करून घेतलं. एकदम सोपी पद्धत आहे, त्यामुळे आपल्या पाकळ्या अशा व्यवस्थित दिसतील आणि कमळ आसन आपलं फुलून दिसेल, खूप छान दिसतं. तर अशा प्रकारे आपलं कमळ आसन संपूर्ण स्टिच करून झालेलं आहे. तर ते कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय बाय, टेक केअर. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय.